नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेवटचं जत विधानसभा मतदारसंघ 288 अंतर्गत येणाऱ्या श्री दानम्मा देवी देवस्थानचे जन्मस्थान असलेल्या पावनभूमी श्री क्षेत्र उमराणी येथे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांची भव्य जाहीर सभा संपन्न झाली. त्यांच्या प्रचारार्थ उमराणीचे माजी सरपंच व भाजपचे ज्येष्ठ नेते श्री आप्पासाहेब नामज यांच्या नेतृत्वाखाली या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या विराट जाहीर सभेत अनेक वक्ते भारतीय जनता पार्टी व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यपद्धती आणि धडाडीने काम करणारा एक विकासाभिमुख नेता कसा असावा याबद्दल भरभरून बोलले. भाजपचे गेली 30-35 वर्ष एकनिष्ठपणे काम करणारे आप्पासाहेब नामदेव यांनी दल बदलू विलासराव जगताप यांच्यावर यावेळी शरसंधान साधले. पक्षापेक्षा कोणतीही व्यक्ती मोठी नसते हे समजावून सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. भरगच्च अशा विराट जनसभेसमोर आमदार गोपीचंद पडळकर यांचा भव्य नागरी सत्कार उमराणीचे सरपंच विजय नामद यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा परिषदेचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी आपले विचार मांडल्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी आपल्या तुफानी भाषणात जत तालुक्याचा विकास कशा पद्धतीने करणार याबाबत अर्धा तास होऊन जास्त वेळ बोलत होते. यावेळी व्यासपीठावर doctor Ravindra Arali, doctor Shivanand Haibatpure, Laxman Kadre sir, Rayappa Adani, Chidanand Chougale, Lingappa Hirgod, Ramesh Biradar, Ramanna Jivanavar, Shivappa Tavanshi, Iran Gowda Patil, Suresh Patil, Balumama Janmabhoomi, अक्कोळचे पुजारी सुरेश मुळशी, लक्ष्मण जकगोंड आदी उपस्थित होते.
गाव
TV news मराठीचे कार्यकारी संपादक नईम चटर्जी यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूया भाजपाशी गद्दारी करणाऱ्यांवर संतप्त आप्पासाहेब नामद यांनी त्यावेळी काय म्हणाले ते.
जवळजवळ 40 वर्ष होऊन गेले. निदान साधा आम्हाला प्यायला तरी कृष्णेचं पाणी इथं आले का सगळ्यांनी सांगावं. आणि असं किती वेळा सांगायचं आम्हाला, किती वेळा जनताला फसवायचं. आणि जनताला काय वाटत होतं, दगडापेक्षा वीट मऊ, दगडापेक्षा वीट मऊ. ज्या विलासराव जगताप साहेबांकडे काम करणारे दगड वाटल्यानंतर ते वीट आहे का म्हणून विक्रम दादाकडे जाणार. विक्रम दादाकडे काम करणारे माणसं काहीतरी तिथं निर्माण झाला, ते जगताप साहेब जरा विटासारखं दिसतंय आणि तिकडे जाऊ, अशी राजकारण करत तिथं आलेलं आहे. त्यांनी म्हणत होतं आपण आज सांगतो मी 35 वर्ष 7 वेळा ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सोसायटी, आपण एवढं इलेक्शन केलं तरी कुठल्या तालुक्यातला किंवा जिल्ह्यातला नेत्याकडे भीक मागून इलेक्शन मी अजून केलेलं नाही.
आणि परवा तुम्ही तर जाहीरमध्ये सांगून गेलाय, दूरचं आणि उमराणीचं पाकिट घेऊन नेते झालेला गेलेला आहे दुसऱ्या पार्टीत. मी आज जाहीरपणे सांगतो जगताप साहेब, तुम्ही 2 वेळा आमदारकी लढवलाय. तसल्या परिस्थितीत आपल्या काय परिस्थिती नाही. आपल्याकडे कुणाची पैसे घेऊन राजकारण केलेलं नाही. आपल्या तमाम गावातील आपल्या भागातील जनतेनं माहित आहे, या राजकारणामध्ये पडल्यावर 20 एकर जमीन मी विकलेला आहे, सगळ्यांना माहित आहे. आणि मी जर ह्यांची पाकिट घेतला तर जमीन विकायचे पाळी आले असते का सांगा साहेब? असे राजकारण करण्याच्या प्रामाणिक माणसावर पाकिट घेऊन लोक पाकिट घेऊन राजकारण करता म्हणून म्हणता जगताप साहेब, तुम्हाला ते शोभणारा विषय नाही. 35 वर्ष तुमच्या बरोबर राजकारण आम्ही केलेलं आहे आणि आज इथं पडळकर साहेब आहेत.
जगताप साहेबांना पाकिट घ्यायचं सवय नाही साहेब.
पडळकर साहेबांना
पाकिट घेऊन पाकिटला त्यांनी पाठिंबा दिलाय आता आणि दुसरीही करायला लागलाय. हा, त्यांनी ऑफर घेत आहे. आमचा नेता पाकिट वगैरे काय ऑफर घेत नाही.
आणि गेला लोकसभेचा इलेक्शन झाला, तुम्हाला माहित आहे. भारतीय जनता पक्षाने यांना तिकीट देऊन आमदार केले, तुम्हाला माहित. त्याच्या अगोदर राष्ट्रवादीने विलासराव जगताप साहेब उभारले होते, त्यावेळेला पराभव झाले. ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचे चिन्हानं त्यांनी लढवलं, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या मुळे आमदार झाले, त्याचं त्यांना आठवण आहे का? आणि नंतर खासदार संजय काका पाटलांना 2 वेळा आपण खासदारकीमध्ये लीड दिलं. परवाच्या लोकसभेमध्ये आपण विलासराव जगताप साहेबांनी पाकिट घेतलं आणि पाकिटाचा प्रचार केला, हे चुकीचं नाही. आणि जो नेते चोर असते त्याला स्वप्न चोराची पडत असते.
पाकिट घ्यायचं सवय नाही म्हणून सांगा साहेब.
जो प्रामाणिक असतोय, नीतिमत्ताने राजकारण करत असतोय, तो आयुष्यामध्ये राजकारणामध्ये ते टिकून राहतोय. जगताप साहेब, एवढं तालुका तुम्हाला उदो उदो केलं, तुम्हाला कुठल्या कुठल्या पदापर्यंत नेलं. आज तुम्ही त्या जनतेला सोडून, त्या पक्षाला सोडून आज तुम्ही एका लिंगायत एक सामान्य तमनगोडासारखा माणसाला पाठीमागं लागून लिंगायत आमदार करतो म्हणून सांगता तुम्ही. तमनगौडाला आपले महाराष्ट्र राज्याचे नेते भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना ऑफर दिलं, लिंगायत एक आमदार आपण करूया. तमनगौडा तुम्ही अर्ज मागे घ्या, भारतीय जनता पक्षाबरोबर थांबा. आणि आता पडळकर साहेब निवडून येणार हे 100% आहे. आणि त्यांच्या विधान परिषदेचे जागा अजून 2 वर्ष प्रेड आहे. तेच विधान परिषदेवर तम्मनगौडा तुम्हाला घेतो, एक लिंगायत आमदार मला करायचा आहे तुमच्या तालुक्यामध्ये, तुम्ही माघार घ्या असं पडळकर साहेबांनी विनंती केली. आपल्या फडणवीस साहेबांनी विनंती केलं. आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, आता राज्याचे एक सिनियर मंत्री चंद्रकांत दादांना त्यांच्या घरापर्यंत पाठवायचे काम केलं फडणवीस साहेबांनी. तरी पण यांना काय वाटलं, मी या तालुक्याचं वाघ आहे, मी सांगेन ते तालुक्यात घडते. या गुरुमीनं त्या तम्मनगौडाचं आमदारकी सुद्धा आपला लिंगायत आमदार होणारा त्याचा सुद्धा घालवायचा प्रयत्न कोण केलं, जगताप साहेबांनी केलं. आणि आता तम्मनगौडाला घेऊन आपली जी मतं पडणार आहे पडळकर साहेबांना, भारतीय जनता पक्षांना, त्याचा डिवाइड करायचं आणि विक्रमदादाला आमदार करायचं. तुमच्या समोर तुमच्या बरोबर असलेले जे तुम्हाला मानणारे कार्यकर्ते होते त्यांना तुम्ही काँग्रेसचा प्रचार करायला पाठवलं. साहेब, तुम्ही एक जण काँग्रेसच्या प्रचारला गेला असता तर काय बिघडलं असतं? म्हणून त्याने विचार केले, नुसता तालुक्यातलं नाही, हे राजकारण जिल्ह्यातलं आहे. जगताप साहेबांना अनेक तुम्ही मदत केली, तुम्ही त्या काही करून लिंगायत मताचा डिवाइड करायचा आहे. डिवाइड केलं तरच पडळकर गोपीचंद पडणार आहे इथं, त्यांना पाडल्याशिवाय आमच्या राजकारणात तालुक्यात जिल्ह्यात चालणार नाही असा विचार करून आपलं मत फोडायला जगताप साहेब फिरायलेलं आहे. त्याचा विचार तुम्ही कुणीही घेऊ नका. असा एक लिंगायत आमदार करण्यासाठी मी सुद्धा पुढाकार घेऊन बसवराज पाटील साहेबांना जनसुराज्य पक्षाच्या विनय कोरे सावकारांचं उमेदवार घेऊन आपण तालुकाभर जे जे लिंगायत लोक होते त्यांचं पाया पडायचं काम सुद्धा आम्ही केलो, तरी पण कुठलेही लिंगायत एक झालेलं नाही. आणि आपल्या कर्नाटकामध्ये कित्येक आपले पाहुणे पै होते, त्यांनी सुद्धा प्रत्येक पाहुण्याच्या घराघरामध्ये गेलं तरी सुद्धा बसवराज पाटील साहेबाला मतदान केलं नाही. ते पार्टीच धरले, पक्षच धरले आणि जे काम करणार आहे त्यांनाच निवडून द्यायचं काम त्यावेळेला तालुक्याच्या जनता निवडून दिलेलं आहे त्यावेळेला. आणि आत्ता परिस्थिती सांगतो तुम्हाला, गेल्या वेळी डॉक्टर आरळे साहेबांना आम्ही विनंती केलं होतं, आता वेदिकेवर आहे, स्टेजवर आहे, आपले नेते आहे, आणि त्यांना उभा करण्याचे काम कोण केलं तुम्हाला माहित आहे? म्हणजे जगताप साहेबांसारखे अनेक आपले नेते होते, ते नेते डॉक्टरच्या पाठीमागे लागले. डॉक्टर साहेब अर्ज मागे घेण्यासाठी तयार होते आणि हे तर साक्षी आहेत आपले चिदानंद चौगुले, आणि आपलं बसवून जामून जे जे साहेबाचे कट्टर समर्थक मानले जात होते त्या सगळ्यांना मी विनंती केलो, जगताप साहेबांना तुम्ही सांगा, डॉक्टर अडी साहेब अर्ज काढून घेतो म्हटले, तरी पण त्यांनी अर्ज काढून घेण्याचं काढून घेऊ नका म्हणून कोण सांगितलं मला? आम्ही सांगायला गेलो शिवतंशी सुद्धा आहेत. जगताप डॉक्टरचा अर्ज काढून घ्यायचा नाही, त्यांचं जर अर्ज काढून घेतलं तर मी पडतो, मला माझ्यावर जे नाराज मत आहेत ते काँग्रेसला जातील, ते उमेदवार असू दे म्हणून त्यांनीच डॉक्टर साहेबाचा उमेदवार ठेवायला आलेले जगताप साहेबच आहे. डॉक्टर साहेब इथे साक्षी आहेत. मी काय खोटं बोलणारा व्यक्ती नाही आणि कुठं तरी खोटं बोलून रेटून बोलणारा व्यक्ती नाही. मी काय असे ते सत्य बोलतो, काय असे खरं बोलतो. गोपीचंद पडळकर साहेबांना सुद्धा विचारा, जमदाडे साहेब तिकीट मागत होते भारतीय जनता पक्षाचे, कमल एवढा मागत होते. डॉक्टर साहेबांना सुद्धा विचारलं मी, डॉक्टर साहेब तुम्ही इच्छुक आहे काय? त्यांनी पहिलेच म्हटलं मी काही इच्छुक नाही. स्पर्धेमध्ये तिघच होते, आपला तालुक्यातला तमनगौडा तिकीट आणला तरी चालेल, जमदाडे साहेब तिकीट आणलं तरी चालेल, गोपीचंद पडळकर साहेब तिकीट आणलं तरी चालेल. आम्ही भारतीय जनता पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आम्ही. आणि तालुक्यातला विद्यमान आमदार, चालू आमदार दोघांनी मिळून पाकिटचा प्रचार केला तरी या जत तालुक्यामध्ये 7,000 मताचा भारतीय जनता पक्षाचे मतदार तुम्हासारखे सर्व मतदारांनी लीड दिलेला आहे. याची जाणीव जगताप साहेबांना पाहिजे. आणि लिंगायत मताची डिवाइड करायला जाऊ नका साहेब. तालुका आता कसं उठले तुम्हाला सांगू, 2014ला नरेंद्र मोदीचं ज्या देशामध्ये वारं फिरलं तशी वारं फिरून देशाचे पंतप्रधान घडून गेले. आणि 14 मध्ये जसं तालुक्या महाराष्ट्र राज्यामध्ये वारं फिरलं त्या वेळेला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झालं. तीच वारं आपल्या तालुक्यात फिरलेलं आहे. गोपीचंद पडळकर साहेब आजच मी जाहीर करतो, येणाऱ्या 23 तारखेला आम्ही तुम्ही भारतीय जनता पक्षाचे गोपीचंद पडळकर साहेबांचं गुलाल उडवणार. तुम्ही काही काळजी करू नका. तमाम तालुक्यातील अल्पसंख्याक समाज, बहुजन समाज आणि आपले ते कचरे सर आहे ते कुठले समाजाचे आहे तुम्हाला माहित आहे? लिंगायत समाजाचे आहे. आणि आपले सुनील भैया पवार आहेत कुठल्या समाजाचे आहे? मराठा समाजाचे आहे. आपले बरोबर सभापती होते ते समाज कल्याण आपला महिला बाल कल्याणचे. आणि सुनील पवार साहेब काँग्रेस तालुक्यामध्ये स्टँड केलेले, आमदार सलमाडीकरांना 2-3 वेळा आमदार केलेले नेते.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.